नमस्कार, जय शिवराय. तर आपल्याला आताच एक ट्रेलर आपण पाहिला असेल सगळ्यांनी, खालिद का शिवाजी. या ट्रेलरमध्ये आपल्याला पूर्ण चित्रपटाची एकंदरीत माहिती कळते की आपल्याला काय दाखवलं जातं आणि आपली कशी दिशाभूल केली जाते. तर या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हा एकेरी उल्लेख तर केलाच आहे, परंतु त्यामध्ये एवढा विकृतरित्या आणि चुकीचा इतिहास आपल्यासमोर सादर केलाय. तर त्यासाठी आम्ही सर्व शिवभक्त इथे जमलो आहोत आणि त्याचा निषेध करण्यासाठी सर्व सकल हिंदू समाज उलवे यातर्फे आम्ही इथे आज जमलो आहोत. तर त्यामध्ये असं सांगण्यात आलंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये जवळजवळ 35% मुसलमान त्यांचे सैनिक होते, तसेच त्यांचे अंगरक्षक होते, 11 अंगरक्षक होते. अशा म्हणजे कोणत्याही ऐतिहासिक पुराव्याच्या किंवा कोणत्याही आधारावरती हे सांगणं ठोकपणे त्यांनी सांगितलेलं नाहीये. असं चुकीचं वक्तव्य आणि चुकीचा इतिहास आपल्यासमोर यांनी खालिद का शिवाजी या चित्रपटामार्फत आपल्यासमोर आणण्यात आला आहे. तर हा चित्रपट आपल्या महाराष्ट्रामध्ये तर कुठेही महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये. तरी या निमित्ताने आम्ही सकल हिंदू समाज उलवे यामार्फत हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांकडे देत आहोत आणि आम्ही निषेध करत आहोत की हा चित्रपट या पुढे या भारतात आणि या महाराष्ट्रात प्रदर्शित होणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.